नमस्कार. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोज बुधवारला आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75वा वाढदिवस संपूर्ण देशभरामध्ये साजरा होत आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सीतेपार या ठिकाणी प्रश्नमंजुषा आयोजित केली आहे आणि प्रश्नमंजुषेचा विषय आहे स्वच्छ भारत सुंदर भारत. तर या ठिकाणी हे चार ग्रुप केले आहेत. हा एक ग्रुप, हा दुसरा ग्रुप, हा तिसरा ग्रुप आणि हा चौथा ग्रुप. आपण तुम्हाला 10 प्रश्न विचारणार आहोत आणि जो ग्रुप आधी हात वर करेल त्या ग्रुपला आपण उत्तर देण्याची संधी देऊ. तयार आहात तुम्ही सगळे? रेडी? ओके. तर पहिला प्रश्न, स्वच्छ भारत अभियान कोणत्या दिवशी सुरू झाले? विकल्प आहेत 15 ऑगस्ट 2014, 2 ऑक्टोबर 2014, 26 जानेवारी 2015, 1 मे 2015. सर्वात आधी या ग्रुपनं हात वर केला होता, विकल्प न सांगता.
2 ऑक्टोबर 2014.
उत्तर अगदी बरोबर आहे. यांना 10 गुण मिळाले. किती गुण? 10 गुण. दुसरा प्रश्न आहे, हात वर लवकर करायचा. स्वच्छ भारत अभियानाचे घोषवाक्य काय आहे? त्यांनी हात वर केला आधी. स्वच्छता आहे, हा बोला, सांगा.
स्वच्छ भारत सुंदर भारत.
व्हेरी गुड. म्हणजे विकल्प न सांगताही उत्तर यांनी सांगितलंय. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात कोणी केली? तिकडे तिकडून हात वर.
नरेंद्र मोदी.
नरेंद्रजी मोदी. Very good. Narendraji Modi यांनी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली. छान, यांनाही 10 गुण. चौथा प्रश्न, स्वच्छ भारत अभियान कोणत्या महापुरुषाच्या स्वप्नांशी जोडले गेले आहे? तिकडे अभिमान.
महात्मा गांधी.
महात्मा गांधी. उत्तर अगदी बरोबर आहे. यांना 10 गुण, म्हणजे त्या ग्रुपचे 20 गुण झाले. इकडून खाता उघडायला आहे बरं. पाचवा प्रश्न, स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तिकडून हात वर आला पुन्हा. काय आहे?
स्वच्छ भारत ठेवणे.
स्वच्छ भारत ठेवणे. व्हेरी गुड. स्वच्छ भारत ठेवणे म्हणजे आपला देश स्वच्छ ठेवणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. त्याच्यानंतर सहावा प्रश्न, खालीलपैकी कोणते कचऱ्याचे प्रकार आहेत? ओला कचरा, सुका कचरा, दोन्ही की वरीलपैकी नाही? हा इकडून आला.
हिरवा.
तर चुकीचा उत्तर आहे. हा, तिकडे.
दोन्ही.
दोन्ही म्हणजे काय? ओला कचरा आणि सुका कचरा असा, म्हणजे दोन्ही उत्तर आहे. विकल्प 3 बरोबर आहे. त्यांना 10 गुण म्हणजे 30 गुण झाले. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, स्वच्छता ही सेवा हा उपक्रम कोणत्या अभियानाशी संबंधित आहे? इकडून हात वर आला. विकल्प सांगू? हरित क्रांती, डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत अभियान, मेक इन इंडिया.
भारत अभियान.
व्हेरी गुड, 10 गुण यांना. यानंतर आठवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गोष्ट स्वच्छतेत मोडते? विकल्प एक आहे प्लास्टिक फेकणे, रस्त्यावर थुंकणे, घर, शाळा, रस्ते स्वच्छ ठेवणे आणि कचरा जाळणे. इकडूनच हात वर आला.
घर, शाळा, रस्ते स्वच्छ ठेवणे.
व्हेरी गुड, विकल्प 3 बरोबर आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, कचरा टाकण्यासाठी कोणत्या रंगाचा डब्बा ओल्या कचऱ्यासाठी वापरला जातो?
हिरवा.
सगळे सगळे हात वर आले आहे.
हिरवा.
हिरवा म्हणजे सगळ्यांना 10-10 गुण. चला, सगळ्यांनी सोबत हात वर केलं. Very good. आणि 10वा आणि शेवटचा प्रश्न आता, आपल्या दैनंदिन जीवनात स्वच्छ भारतासाठी काय करता येईल? विकल्प पहिला आहे कचरा रस्त्यावर टाकणे, प्लास्टिक पिशव्यांचा वापर करणे, कुठेही थुंकणे, कचरा योग्य डब्यात टाकणे. व्हेरी गुड, कचरा योग्य डब्यात टाकणे. हाही याही प्रश्नाचं उत्तर सर्वांनी दिला, त्यासाठी सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा. आणि सर्वात जास्त प्रश्नाचे उत्तर दिले श्रीच्या ग्रुपने, यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या आणि अभिनंदन करा टाळ्या वाजवा. छान, तर या ठिकाणी आपली ही स्पर्धा संपलेली आहे.